नमस्कार. रमा खूपच घाबरलेली असते. रमा अण्णाभाऊंना बोलते, बाबा खरंच सांगते, प्लीज त्यांना तुम्ही नोकरीवरती परत बोलवा, कारण मला तुमचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच अण्णाभाऊ म्हणतात, रमा बस कर, कारण तुझं वागणं मला पटत नाही. आधीच पाऊस आहे म्हणून तो 2 दिवस इथे अडकलाय आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेवढ्यात साई तिथे येतो आणि रमाला हाक मारतो, रमा रमा मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज येताय का? तेव्हा रमा बोलते, हो आलेच. आणि रमा जात असते तेव्हा अण्णाभाऊ म्हणतात, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही माझ्यासमोर बोलू शकत नाही? तेव्हा लगेच साई बोलतो, असं काही नाही सर, अहो ऑफिसचंच एक काम आहे, खरं सांगायचं तर तुमच्यापर्यंत आणण्याचं काहीच अर्थ नाही. हे ऐकताच अण्णाभाऊ म्हणतात, अच्छा अच्छा, म्हणजे नक्कीच त्या अक्षयचंच काहीतरी असणार. तेव्हा रमा बोलते, बस झालं बाबा, बस झालं. अहो तुम्ही त्यांचा एवढा तिरस्कार का करताय? तुम्हाला त्यांच्याबद्दल काय माहिती आहे? त्या इरावतीने तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी 4 शब्द घातले आणि तुम्ही मात्र त्याचाच अर्थ काढताय. बाबा तुम्ही त्यांच्याबद्दल काहीही बोलू नका, माझ्या मनात तुमच्याबद्दल रिस्पेक्ट आहेच, पण तुम्ही अशा पद्धतीने त्यांचा अपमान करू शकत नाही, कारण तो माणूस माझ्यासाठी काय आहे ना हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगायची गरजच नाही. तेव्हा मात्र अण्णाभाऊ रमाकडे रागाने बघतात. तर इकडे साई रमाला म्हणतो, रमा तो तुमचा मोबाईल फुटला, त्याच्यातलं जे कार्ड होतं ना ते कार्ड मी माझ्या मित्राजवळ दिलंय. अहो त्याने ते कार्ड अगदी व्यवस्थित केलंय, त्यामुळे त्याच्यामध्ये असलेला सर्व व्हिडिओ आता आपण अक्षयला दाखवू शकतो. ती इरावती जे काही बरळले ना ते आपण त्याला सांगू शकतो. तेव्हा रमा बोलते, काय खरंच साई, तुम्ही खरंच बोलताय? तेव्हा साई बोलतो, रमा मी सांगतोय ना तुम्हाला, अहो तुमचा मोबाईल ठीक झालाय. तेव्हा मात्र रमा साईला बोलते, साई खरं सांगू का, मित्र म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी कायमच उभे राहिलात, आतासुद्धा मेन संकटातून तुम्हीच मला बाहेर काढणार आहात. या इरावतीमुळे खूप प्रॉब्लेम्सला सामोरं जावं लागलं, पण आता मात्र मला माझ्या मुलीसाठी खंबीरपणे उभं राहावंच लागेल आणि त्याच्यासोबत तुमची मला साथ हवे. तेव्हा साई बोलतो, रमा मी तुमच्यासोबत कायम आहे आणि तुमच्यासोबत आहे, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मात्र रमा बोलते, साई मला माहिती आहे तुम्ही माझ्यासाठी किती अपमान सहन करता, प्रत्येक वेळेला तुम्ही मारसुद्धा खाल्लाय तरीसुद्धा माझ्यासाठी उभे राहता. तेव्हा साई बोलतो, रमा मी तुमची मैत्री कधीच विसरणार नाही, माझ्यासाठी आपली मैत्री महत्त्वाची आहे हे तर तुम्हाला माहिती आहे ना रमा, तुम्ही नका काळजी करू आणि तुम्ही कोणत्याच गोष्टीचा विचारच करू नका.
तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. तर इकडे इरावती मात्र खूपच पिसळलेली असते. ती मालविकाला म्हणते, फिसकटला सगळा प्लॅन फिसकटला. आज कुठे ते पुण्याला जायचं ठरलं होतं, या मुकादम कुटुंबाला रस्त्यावर आणायचं होतं, पण मात्र वाटोळं झालं. आता काय करावं ना तेच कळत नाही, कसं सगळं सावरावं तेच समजत नाही. त्यावेळेला मालविका म्हणते, खूपच मोठ्या हुशाऱ्या मारत होतात ना, पण काय झालं बघितलं ना, शेवटी तोंडावर आपटला. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग येतो आणि इरावती मालविकाचा गळा चावळत म्हणते, ए, तुझी हिंमतच कशी झाली ग मला बोलायची? कोण आहेस कोण तू? अगं रस्त्यावरची एक भिकारी आहेस भिकारी, तुला मी उचलून आणलंय आणि काम दिलंय. तेव्हा मालविका बोलते, सॉरी, मला सोडा, माझा जीव जाईल. तेव्हा लगेच मालविकाला इरावती म्हणते, कळतंय ना, मग गप्प बसायचं, उगाच तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. आणि ती जोरात मालविकाला ढकलून देते. तेव्हा मालविकाचा जीव घुसमटत असतो. ती लगेच पाणी पिते आणि म्हणते, काय तुम्ही करताय कळतंय का तुम्हाला? माझा जीव घेतला असतात ना. तेव्हा लगेच इरावती म्हणते, कळतंय ना तुझा जीव घेतला असता, मग माझ्या वाटेला जायचं नाही. परत जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तर थोबडवेन तुला. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती म्हणत असते, काय करू मी आता, काय करू, कसं सावरू हे सगळं, मला खूपच मोठं टेन्शन आलंय, पण मला काही करून हे सावरावं लागणारच. तेवढ्यात तिथे रमा आलेली असते आणि रमा मोठ्याने हाक मारते, इरावती, इरावती मुकादम बाहेर ये. तेव्हा अक्षय समोर येतो आणि बोलतो, तू इथे कशाला आलीस? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? पहिल्यांदा बाहेर हो, पहिल्यांदा इथून जा सांगतोय ना, पहिल्यांदा बाहेर हो. पण रमा मात्र अक्षयकडे दुर्लक्ष करते, त्याच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघत नाही. ती साईला म्हणते, साई यांना सांग, मला यांच्या बोलण्याचा काही एक फरक पडत नाही, मला ते इरावतीशी बोलायचं आहे आणि यांनी ते ऐकावं एवढीच माझी इच्छा आहे. माझ्या वडिलांना मी वचन दिलंय, त्यामुळे मला या माणसाशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट वाटत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, नाही ना इंटरेस्ट, मग आत्ताच्या आता इथून चालता पडा, थांबायची गरजच नाही, तुमचं थोबाड इथून घ्या आणि निघा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच इरावती येते आणि बोलते, तू काय इथे आलीस? तुझी हिंमतच कशी झाली? तू पहिल्यांदा इथून निघ. अक्षय हिला घरात कुणी घेतलं? त्यावेळेला अक्षय बोलतो, मी नाही घेतलं, ही डिरेक्टली घरात शिरली. हिचं तर मला ना काहीच समजत नाही, या बाईला तर कळतच नाहीये, किती वेळा समजवायचं. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इरावती रमाचा हात धरत तिला घरातून बाहेर काढणार, तेवढ्यात रमा तिचा हात धरते आणि जोरात मुरगळते. तेव्हा मात्र लगेच रमा बोलते, ए इरावती, परत माझा हात धरायचा नाही आणि तशी जर का हिंमत केलीस ना तर तुला कसं थोबडवेन ते माहिती नाही. इरावती, स्वतःच्या लायकीत राहायचं, माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही, नाहीतर उद्ध्वस्त करेन तुला, उद्ध्वस्त.
तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तिचा हात सोड, सांगितलं ना रमा तिचा हात सोड म्हणजे सोड. आणि त्याच वेळेला लगेच रमा इरावतीचा हात सोडते. तेव्हा इरावती तोंडावर आपटलेली असते. तेव्हा अक्षय बोलतो, काय चाललं हे तुझं रमा? अगं कसली दादागिरी करतेस, गप्प बस ना ग बाई, कशाला डोक्याला ताप करतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, तोंडाला आवर घालायचा, माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. मी तुमच्याशी एवढं नीट बोलते तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती आरोप करताय. त्या दिवशी मी बोलले होते ना, माझ्याजवळ मोबाईल आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा, ही इरावती सगळं काही बरळलंय ते ऐका. पण तुम्ही मात्र तो मोबाईल सर्वांनी फोडून टाकलात आणि बघितलात शेवटी काय झालं ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, परत तुझं तेच सुरू झालं. त्यावेळेला साई बोलतो, अक्षय अरे ऐक तरी, तिच्याशी असं वागू नकोस अक्षय, ती जे काही बोलते ना ते खरं आहे आणि तुला जर काही पटत नसेल ना तर गप्प बस अक्षय. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता तर मला वाद घालायचाच नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूप चिडलेला असतो. त्याच वेळेला साई तो व्हिडिओ लावतो. इरावती स्वतःच्या तोंडाने बरळलेली सगळं काही अक्षय ऐकत असतो. तेव्हा मात्र अक्षयला एकाएकी धक्का बसतो आणि अक्षय मोठ्याने ओरडतो, आत्या हे सर्व तू का केलंस? आत्या हे सर्व तुला करायची गरजच काय होती? तेव्हा इरावती बोलते, अक्षय अक्षय माझा ऐक, अरे ही सगळं दाखवते ना ते खोटं आहे, अक्षय नको असं करूस. तेव्हा अक्षय बोलतो, गप्प बस आत्या, माझ्या मनातून तू साप उतरलीस आत्या, तू खोटेपणा केलास, तू मला फसवलंस. तेव्हा साई बोलतो, आता तुला कळतंय? हेच रमा ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होती. अरे रमाचं तुझ्यावरती आजही तितकंच प्रेम आहे याआधी होतं. ती रमा कधीच तुला विसरू शकली नाही. रमाने आजपर्यंत ते स्थान कुणालाच दिलं नाही. तिच्या मनातला जो कोपरा आहे ना तो कोपरा फक्त आणि फक्त तुझा आहे अक्षय, पण तुला मात्र ती गोष्टच कळत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं, माझी जी काही चुकी आहे ती मला कळली आणि मला या चुकांची जाणीवसुद्धा आहे आणि त्याचसाठी मी आज खूपच हतबल झालोय. खरं सांगायचं तर प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र अक्षय इरावतीच्या जवळ जातो आणि इरावतीला बोलतो, इरावती आज तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इरावती तू माझ्या मनातून साप उतरली.
लगेच इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय तू माझ्याशी असं नाही वागू शकत. त्यावेळेला अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला अक्षयला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा आणि साई मिळून इरावतीचा खेळ खल्लास करतील का? कमेंट करून.